अरे साला पुरा तुला सांगलं तर खरी नाही लागली नाही.
लहान लहान पोरं बसतात.
नाही, लहान लहान जिल्हा परिषद लक्षण असे गव्हर्नमेंट.
नाही बरं, गुरुजीच्या इथं काय पोपळा गिपळा काय दिसत राहिला असेल ना, असं काय एकट्याला थोडी.
गुरुजी काय करणार?
एकच नाही.
गुरुजी काय करणार?
करल मग थोडा व्यवस्था.
या ठिकाणी विद्यार्थी बसले होते.
हा, बसले होते.
किती विद्यार्थी आहे या- या रु- हा, सोळा विद्यार्थी. सोळा विद्यार्थी पण किती कितीला कितीला लागला?
तीन मुलांना.
ये एकच क्लास में सोलह विद्यार्थी है ये ये वाले स्कूल में?
पहिली यहाँ बैठती है, दूसरी, तीसरी, चौथी यहाँ.
एकच स्कूल में?
और यहाँ.
किती वर्ष झाले इमारत अं, तयार झाली?
पण वीस वर्षाले.
हा.
ये यहाँ पे कौन से वर्ग में?
स्लॅब है, बोगस स्लैब है, उन पे कार्रवाई बोगस है बोलते.
तुम्हारे हाथ की है क्या?
माझा मुलगा इथे एक पहिलीला आहे, एक तिसरीला पण आहे. पण मोठ्या मुलाच्या अंगावर ते स्लॅबचा तुकडा पडला. सरांच्या जवळ कप कपडे दाखवत होते सर, तर त्या मुलाजवळ गेला माझा मुलगा आणि तिथे पाच सहा राहिले असतील एखादी मुलं, पण त्या एका एकाच्या अंगावर अं, लिपणा पडल्यामुळे माझा मुलगा जखमी झालेला आहे, हाताला पण लागलेला आहे. मी उद्या तर पण आपण शाळेत भेज ताला लावणार शाळेला पण. काय की अं, माझ्या मुलाचा कधी जीव गेला तर कोणी अं, भरून देणार नाही. अनपढ राहील तर तो चालेल, पण मी कोणत्याही शाळेत दुसऱ्या मुलाचा जीव जाऊ शकते. या आपण ह्या शाळेत नाही शिकवायच्या, दुसऱ्या शाळेत पण शिकवू शकतो. मला आपल्याला थोडासा परिश्रम करावा लागेल की दोन किलोमीटर आपल्याला नेऊन द्यावा लागेल.
उद्या टाळा ठोकण्याची भूमिका.
उद्या ताला लावावा लागेल.
स अं, माझे माझे नाव आहे लखन नरेश रांगडाले. मी तिसऱ्या वर्गात शिकतो. सर आम्हाला कपडे दाखवत होते, तर पाच सहा जण आपण तेथे होतो. अं, तर मग छत पडली, अं, डोक्यावर पडली. अं, न मग सरना अं, नाही का डॉक्टरकडे नेला न डॉक्टरनं मलम दिला.
हाताला.
हाताला अजून लागला.
कसं आहे साहेब, आज साईटला इथं जे हे आहे शाळा, या शाळेमध्ये एकही बिल्डिंग आज मुलं बसवू अशी या एकही बिल्डिंगची स्थिती नाही आहे. म्हणजे सगळे बिल्डिंग जीर्ण आहेत. कोणीची स्लॅब हे आहे तर कोणीचा छत गिरतो, कोणी असं, म्हणजे या प्रकारे तसनस्त बिल्डिंग झालेल्या आहेत. आणि ह्या बा बाबीवर आपण विचार करून आम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य यांना पण याविषयी मागणी केली आहे. आणि जिल्हा परिषद अध्यक्षाने मला या बाबतीत शब्द पण दिला आहे की काही दिवसात तुमच्या शाळेला अंगणवाडीची एक इमारत करून मंजूर करून देऊ आणि शाळेचे बिल्डिंग पण मंजूर करून देऊ. परंतु आज जी या इथं स्थिती निर्माण झाली, म्हणजे ज्या तीन मुलं यात शाळेमधून जखमी झाले, तर माझं असं मत आहे की आपण आजपर्यंत कसाही ग्रामपंचायतच्या या नात्याने या सरपंच या नात्याने आपण आपल्या रिक्सवर कुठंतरी बसवण्याचा प्रयत्न कर केला, परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की आपण शाळेच्या मुलांना कुठेही बसवू शकत नाही. कारण की उद्या जर एखादा मुलगा जर जखमी झाला तर त्याचा सर्वस्वी जबाबदार जबाबदार कोण राहणार? त्याकरिता आम्ही या शाळेला उद्याला शाळा बंद करू, ताला ठोकू आणि मुलं घरी राहतील आणि मुलांचा जो ना लॉस होईल याचा सर्वस्वी जबाबदार हीच प्रशासन राहील. एक ते चारची शाळा आहे आणि एक ते चारच्या शाळेमध्ये आपल्या गावाची पटसंख्या आहे सोळा. सोळा इमारत नसल्यामुळे इमारत नसल्यामुळे इथंच शाळेचे विद्यार्थी बसतात, म्हणजे सोळा विद्यार्थी ती, आणि अंगणवाडीची इमारत नसल्यामुळे इथंच अंगणवाडीची पण मुलं इथंच बसतात. आता बसवणार कुठं ती मोठं प्रॉब्लेम आहे. आणि एकाच वर्गामध्ये अंगणवाडी पण आणि शाळेचे विद्यार्थी सोळा ही म्हणजे एकाच वर्गात बसत आहेत बसत होते, आ परंतु आज ती स्लॅब कोसळल्यामुळे त्यांना बसण्याकरता जागाच नाही राहिलेली आहे. आणि जागा नाही राहिल्यामुळे आता आम्हाला पर्याय दुसरा राहिला नाही आहे, म्हणून आपण या शाळेला उद्या ताला लावू. जे शिक्षण विभागाचे बी ओ आहेत त्यांनी घ्यावं आणि प्रशासनाने घ्यावं असे मी ह्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो.